नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये मी येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये मा माझा प्रवेश प्रवेश करावा अशी विनंती पक्षाच्या परिष्ठांकडे केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातनं बावनकुळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पक्षाच्या संदर्भामध्ये प्रवेशाची जी प्रक्रिया आहे ती पार्टीकडनं पूर्ण झाल्यानंतर मला बोलवणं आलं जे मी त्या ठिकाणी मी जाईल दिल्लीला माझा प्रवेश व्हावा अशी माझी इच्छा आहे आणि त्याप्रमाणे मी या पंधरावी दिवसामध्ये माझा प्रवेश करून निवडणुकीच्या कामाला लागेल ला। असं त्यांनी म्हटलं नाही आहे साहेबांनी रोहिणी यांनी नेहमी असा प्रवेश करावा असं म्हटलं नाही असा प्रयत्न ना असावा मोदीजींच्या सभेला काही जाणार नाही मी काही अजून पक्षप्रवेश घेतलेला नाही आहे माझा पक्षप्रवेश झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी ने नेत्यांच्या सभा असतील त्या ठिकाणी स्वतःहूनही मी जाईल मी या संदर्भात कुठलीही चर्चा केली नाही रोहिणी रोहन्यते स्वतंत्र आहे त्यांची फॅमिली स्वतंत्र आहे जरी आम्ही एकत्र दिसत असलो तरी ते स्वतंत्र आहे त्यामुळे त्यांना आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे आणि ते सक्षम विचार मांडण्यासाठी माझं काय बोला प्रवेश कधी होईल शेवटचा प्रश्न चला प्रवेश कधी होईल चला चल